MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मोबाईल चोरी करणाऱ्या तीन आरोपींना वणी पोलिसांनी केली अटक. शिवाजी गार्डन चौकात मोटरसायकलवर मोबाईलवर बोलणाऱ्या एका व्यक्तीचा मोबाईल हिसकवणाऱ्या तीन चोरट्यांना वणी पोलिसांनी जेरबंद केले. या प्रकरणी पोलिसांनी अठरा हजार रुपये किमतीचा विवो मोबाईल आणि पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली आहे. तसेच दोन अतिरिक्त मोबाईल फोनही हस्तगत केले आहे. पोलिसांनी अवघ्या दोन दिवसातच या मोबाईल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. विकास पुरुषोत्तम ढेंगडे, वय वर्ष बेचाळीस, राहणार महादेवनगर, चिखलगाव हे शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी शिवाजी गार्डन चौकात मोटारसायकलवर मोबाईलवर बोलत होते. दरम्यान तिथे वीस ते पंचवीस वयोगटातील तीन चोरट्यांनी भरधाव मोटरसायकलवर येऊन त्यांचा अठरा हजार रुपये किमतीचा विवो मोबाईल हिसकावला आणि पळ काढला. विकास यांनी याबाबत वणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पोलिसांना तक्रार प्राप्त होताच तपास सुरू केला. सीसीटीव्ही व तांत्रिक तपासाची मदत घेतली. दरम्यान मोटरसायकलच्या माहितीवरून पोलिसांनी मयूर गजानन बत्तुलवार, वय वर्ष बावीस, राहणार शिवनेरी चौक, वणी याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली देत आपले साथीदार मेहताब इल्ताब शाह, वय वर्ष चोवीस, राहणार गोकुळनगर आणि प्रद्युम्न उर्फ बॉबी किशन कुरेकार, वय वर्ष बावीस, राहणार साई मंदिर चौक यांच्यासह गुन्हा केल्याचे सांगितले.